श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. मुंबईत दमदार पावसाला सुरुवात, पाणी कपात लवकरच रद्द होण्याची शक्यता, फेरीवाला धोरणासाठी फेरीवाला संघटना आग्रही, दहिसर नाक्याची जागा धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी देण्याच्या हालचालींना विरोध अशा घटनांचा घेतलेला हा मागोवा. जून महिना कोरडाच गेला. जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसानं दमदार हजेरी लावल्यानं मुंबईकरांना दिलासा मिळाला. गेल्या 4-5 दिवसापासून मुंबईत दमदार पाऊस कोसळतोय. काही ठिकाणी पावसामुळे पडझडीच्या घटना घडल्या. ग्रँट रोड इथले 4 मजली म्हाडाच्या इमारतीचा काही भाग कोसळून एका महिलेचा मृत्यू तर 3 जण जखमी झाल्याची घटना घडली. तर पूर्व आणि पश्चिम परिसरात झाडं आणि झाडांच्या फांद्या कोसळल्या. सध्या पावसानं जोर धरला आहे. मात्र मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या मोडकसागर, तानसा, अप्पर वैतरणा, मध्य वैतरणा, भातसा, विहार या धरणात अजूनही जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या 7 धरणातून मुंबईला दररोज 3950 दशलक्ष लिटर पाणीपुरवठा होतो. मुंबईकरांची वर्षभराची तहान भागवण्यासाठी 14,47,343 दशलक्ष लिटर पाण्याची गरज भासते. यंदा जून महिन्यात पावसानं धरण क्षेत्रात पाठ फिरवल्यानं मुंबईत 5 जूनपासून 10% पाणी कपात लागू करण्यात आली. मात्र जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात धरण क्षेत्रात पावसानं हजेरी लावली आहे. गेल्या काही दिवसात पाणलोट क्षेत्रात समाधानकारक पाऊस पडतोय, ही दिलासादायक बाब आहे. धरण क्षेत्रात पाऊस असाच समाधानकारक सुरू राहिला तर उर्वरित तलावातही पाणीसाठा वाढेल आणि लवकरच मुंबईकरांवरील 10% पाणी कपात रद्द होईल असं महापालिकेच्या जलविभागाकडून सांगण्यात आलं आहे. मुंबई महापालिकेची दहिसर इथली जकात नाक्याची 6 एकर जागा मोकळी असून ही जागा झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी धारावी प्रकल्पासाठी संपादन करण्याची मागणी केली आहे. ही जागा धारावी पुनर्वसन प्राधिकरणास देण्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आणि दहिसर इथल्या स्थानिक रहिवाशांचा विरोध आहे. दहिसर चेकनाक्यावरील पश्चिम द्रुतगती मार्गावरून ठाणे, पालघर, डहाणू आणि गुजरात राज्यातून नागरिक मोठ्या प्रमाणात प्रवास करतात. हा मार्ग वाहतुकीचा प्रमुख मार्ग असून त्यामुळे चेकनाक्यावर नेहमीच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. गुजरात राज्यातील नागरिक प्रवासासाठी प्रवासी बसेसचा मोठ्या प्रमाणात उपयोग करतात. मालवाहतूक ट्रक देखील याच मार्गाने येतात. तसंच याच मार्गावरून ठाणे जिल्ह्यातून अनेक रुग्ण मुंबईत उपचारासाठी येतात. पण इथं होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे दक्षिण मुंबईतल्या रुग्णालयांमध्ये पोहोचायला त्यांना नेहमी 3 तास वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं. त्यामुळे इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी केईएम रुग्णालयाच्या धर्तीवर इथं सुसज्ज अद्ययावत रुग्णालय उभारण्याची मागणी मुंबई महानगरपालिकेकडे केलेली आहे. बाहेरून येणाऱ्या बस, ट्रक, चारचाकी वाहनं यांच्यासाठी अद्ययावत पार्किंग टर्मिनल व्हावं अशी सुद्धा मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. यापूर्वी मुलुंड जकात नाक्याच्या जमिनीसाठी स्थानिकांचा असाच विरोध झाला होता. मुंबईतल्या रस्त्यांच्या कामासाठी 6,000 कोटी रुपयांचं कंत्राट देण्यात आलं होतं. काही कामं झाली, मात्र बहुतांश कामं झालेली नाहीत. त्यामुळे ती कामं कशी पूर्ण करायची त्यासाठी आताच नियोजन करण्यासाठी रस्ते विभाग नियोजन करत असल्याचं समजतं.
पहिल्या टप्प्यातील रस्त्यांच्या कामासाठी पाचव्यांदा निविदा काढण्याची नामुष्की पालिका प्रशासनावर ओढवली होती. कामं करण्यासाठी कंत्राटदार महापालिकेला मिळत नव्हते. कामं अर्धवट सोडल्यानं महापालिकेनं कंत्राटदारांना दंडही आकारला होता. पहिल्या टप्प्यात मुंबईत 324 किलोमीटरच्या रस्त्यांची सिमेंट काँक्रिटीकरण कामं हाती घेण्यात आली आहेत. त्यापैकी सुमारे 29 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं पूर्ण झाली आहेत. या रस्त्यांची 6080 कोटींची कामं देण्यात आली. मोठ्या प्रमाणात शहरं आणि उपनगरात रस्त्यांची कामं अर्धवट आहेत. फेरीवाला कायदा 2014 मंजूर होऊन जवळपास 10 वर्ष पूर्ण होत आली आहेत, परंतु अजूनही त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. गेल्या काही दिवसात फेरीवाल्यांविरुद्ध कारवाई सुरू आहे. त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे फेरीवाला संघटना एकवटल्या आहेत. महानगरपालिकेकडून होत असलेली फेरीवाल्यांविरुद्ध कारवाई थांबवा, फेरीवाला धोरण लवकरात लवकर अंमलात आणा, 2014च्या सर्वेच्या आधारावर सर्व फेरीवाल्यांना त्यांचे प्रतिनिधी निवडण्याचे अधिकार देऊन शहर फेरीवाला समितीची स्थापना करा, या मागण्यांसाठी फेरीवाल्यांच्या संघटना आग्रही आहेत. याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. लेखन केलं होतं आकाशवाणीचे मुंबई प्रतिनिधी विष्णू सोनावणे यांनी. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.